नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे गोवर्धन इको विलेज गालतेरा इथे. स्टार्टिंगलाच खूप मोठा स्पेस आहे इथे गाडी लावायला. बघा किती चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन केले. आणि आता आपण जाऊया मंदिराकडे. तुम्ही पण बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो जेवढे शक्य होईल तेवढे. मित्रांनो, मग आलो ना प्रवेशद्वाराजवळ. सिक्युरिटी तर फारच आपल्याकडचे सर्व मुलं असतात सेवा करण्यासाठी आणि सेवा करत असतात, चांगलं काम करतात.
नाही जायचं रे.
मित्रांनो, प्रवेशद्वार बघा ना किती सुंदर सजावट केलेली आहे, लायटिंग सोडलेली आहे. आणि इकडनं तर बंदच होतं, आम्हाला समजत नाही कुठून जायचे. मग समजलं आम्हाला एंट्री तिकडनं आहे असं, मग आम्ही गेलोच. कुठं?
कोण? ये मुंबईवाले. कुठे?
मग काय, माझे गावातले मित्र होतेच माझ्यासोबत. मग गेलो, फुल आमची चेकिंग चालू होती. कोण काय घेऊन येईल का, कोण काय घेऊन जाईल काय सांगू नाही शकत. सिक्युरिटी तर खूपच होती, पोलीस पण खूप होते. चेकिंग तर झाली, मग चला जाऊ दर्शन घ्यायला आतमध्ये. आतमध्ये गेलो तर खूपच गर्दी होती.
जूते चप्पल चप्पल स्टैंड में रखें और उसके उपरांत एक टोकन लीजिए.
मित्रांनो, आलो ना मग चप्पल ठेवायला. खूप चांगलं अशी सुविधा आहे चप्पल ठेवणारा, म्हणजे चप्पल कोणाची हरवली नाही पाहिजे आणि मग आरामात दर्शन घेऊ शकता, मग चप्पल जाणार नाही कोणा. सिस्टम पण भारी आहे. चप्पल ठेवायची पिशवीमध्ये, पिशवी त्यांना द्यायची, त्यांच्याकडून आपण कुपन घ्यायचं. चप्पल ठेवायला कोणता चार्जेस नाही, फ्री आहे सर्व. मित्रांनो, घेतला ना मग कुपन, हरवायला नको, चप्पल जाईल म्हणून फोटो काढून ठेवला एक.
1320.
मग चला दर्शनाला सर्वांनी. दर्शनाचं खूपच मोठी लाईन आणि बघा एकदम सिस्टमॅटिक, काही गडबड नाही. महिलांसाठी वेगळी लाईन, पुरुषांसाठी वेगळी लाईन, खूपच भारी.
आलो ना मग गाभाऱ्यामध्ये. खूप असं भारी सजावट केली होती आणि भजन पण एकदम चांगलं चाललं होतं. खूपच सुंदर असं भजन होतं. मन प्रसन्न झालं भजन ऐकून. बघा हा भाऊ कशी सेवा करतो. सेवा करण्याला काही अडचण नाही, कोणी पण सेवा करू शकतो. या तुम्ही बिनधास्त सेवा करा. मूर्ती बघा ना किती सुंदर आहे, असं वाटतं बघतच राहावं. खूप सुंदर अशी मूर्ती. दर्शन घेतलं, नंतर बसलो आम्ही भजनाला. भजन तर चालूच होतं. नंतर आम्ही वाट बघत होतो अभिषेक कधी चालू होतं असं. मग अभिषेक तर चालूच होईल आता. मग तिथपर्यंत आपण भजन ऐकू. तुम्ही पण भजन ऐका, ऐकायला खूप भारी वाटतं, मन तर प्रसन्नच होतं. थोडा वेळ वाट बघितली, मग झाला अभिषेक चालू. मग तिथेशी आम्हाला जाऊन देत नाही अभिषेकच्या तिथे. मग तुम्हाला मी बघा तर मग स्क्रीनवर एक.
अभिषेक तर झालं, मग चाललो आम्ही. बघा किती भारी. अजून तर खूप बाकी आहे काम मंदिराचं, तरी पण खूप भारी सजावट केली होती. बघू शकता तुम्ही अजून काम.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम
आलो ना मग मित्रांनो मी खाली. समोरच बघा ना किती भारी सुंदर अशी मूर्ती आहेत. अशा खूप साऱ्या मूर्ती आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. मूर्त्या तर झाल्या बघून, आता आलो आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये. अशा खूप मंदिर आहेत. गोवर्धन इको विलेजची मिनी वृंदावन म्हणून ओळख आहे त्यांची आहे. नाईटला फक्त 2-3 मंदिरच चालू असतात. डेला या डेला तुम्हाला सर्व काही बघायला भेटेल. मूर्त्या तर झाल्या बघून, आता आलो आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये. अशा खूप मंदिर आहेत. गोवर्धन इको विलेजची मिनी वृंदावन म्हणून ओळख आहे त्यांची आहे. नाईटला फक्त 2-3 मंदिरच चालू असतात. डेला या डेला तुम्हाला सर्व काही बघायला भेटेल.
आम्ही आलो शॉपमध्ये. शॉपमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही तिथून घेऊ शकता आणि शॉपिंगसुद्धा करू शकता.
50% ऑफ.
कपडे आहेत, चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत आणि बासरी वगैरे, चॉकलेट्स, म्हणजे लहान मुलांसाठी पण सर्व काय आहे आणि मोठ्या माणसांसाठी पण सर्व काही उपलब्ध आहे तिथे. बासरी व तर आहेच आणि छोट्या छोट्या श्रीकृष्णाच्या मूर्त्या, असे विठ्ठलाची मूर्ती तुम्हाला बघायला भेटेलच पुढे.
व्हिडिओ घेतो का बासरी? हा, विठोबा रखुमाईची पण मूर्ती आहे. रामजी.
तर आम्ही श्रीकृष्ण नावाचा जाप केला आणि आता त्या काकीकडून आम्ही माला घेतोय.
हे बघ किती ते कार्ड घे. घेतला का कार्ड?
तोच मंत्र आहे.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. माल माल घे नाही घेतली तरी चालेल ना? हा पण आहे
तर मंत्र असा होता, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या नावाचा आम्ही 108 वेळा जप केला.
असं आहे का?
तर प्रभूजी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व सांगणार आहेत.
आजच्या दिवशी 5000 वर्षापूर्वी या भूतलावरती मथुरेमध्ये कंसाच्या तुरुंगामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्म घेतला होता.
हा हा,
तर भगवान श्री जन्म का घेतात? तीन कारणासाठी.
तीन करणं.
परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. साधूंचं म्हणजे भक्तांचं रक्षण, दुष्टांचा विनाश आणि धर्माची स्थापना, या तीन गोष्टी करण्यासाठी भगवंतांनी या 5000 वर्षापूर्वी जन्म घेतला.
हा
पण मुख्य उद्देश काय होता भगवंताचा जन्म घ्यायचा? तर आपल्या सुंदर लीलांद्वारे लोकांचं मन आकर्षित करून लोकांना भक्ती मार्गाकडे आकर्षित करणं, लोकांना भक्ती मार्गात लावणं. सो आजचा दिवस आहे ती गोष्ट आठवण करायचा दिवस आहे की भगवंत अवतरित झाले आहेत, आपल्याला भक्ती केली पाहिजे, ते भक्ती करून आपलं जीवन जे आहे आनंदी बनवलं पाहिजे, ते परिपूर्ण करून या जन्मामध्ये चक्रात मुक्त झालं पाहिजे. अशी भक्तीची आठवण करून त्याचा आजचा दिवस आहे, भगवंताचं स्मरण करायचा दिवस आहे. दुसरं महत्व आहे, एखाद्या माणसाचा वाढदिवस असतो, आपण त्याच्या घरी गेलो, जरी तो शत्रू असेल आपला आणि आपण त्याला चांगलं बोललो, शुभेच्छा दिल्या, तर आपला त्याच्याकडनं चांगला रिस्पॉन्स येतो.
हा. चालेल.
इथं भगवंताचा वाढदिवस आहे, ते करुणा सिंधू आहेत, कृपा सागर आहेत. आज जर आपण त्यांच्याकडे आलो आणि त्यांना शुभेच्छा दिल्या तर त्यांच्या कृपेचा वर्षाव आपल्यावरती होईल आणि आपलं जीवन सुधारेल, आपल्या जीवनात परिपूर्णता येईल.
सुधारेल.
हे आजच्या दिवसात दुसरं महत्व.
तर आम्हाला तिघांना पण होता उपवास, तर आम्ही आलो फराळ घ्यायला. खूपच गर्दी होती, फराळ घ्यायला पण गर्दी होती आणि जेवायला तर बघा किती लाईन आहे, तुम्ही बघू शकता. तर 11:30ला आलो मंदिरामध्ये, आरती होईल म्हणून. तर काय आम्हाला सिक्युरिटीनी सांगितलं दर्शन घ्या जा बाहेर. मग गेलो बाहेर आम्ही दर्शन घेऊन पुन्हा फिरून आम्ही रिटर्न आलो. परत सिक्युरिटी आम्हाला हाकलायला लागला. आम्हाला
कुठे डबल फेरी मारायची. आम्हाला आरतीला थांबायचंय.
तेच थांब. कुठं कुठं थांबू सगळे
असं हालत राहायचा.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे. अभी 12 बजे श्री श्री राधा बांके बिहारी आरती होगी.
तर मग काय, आरती तर माझ्या नशिबात होती. आलोच बरोबर गाभाऱ्यामध्ये आणि मग दर्शनाची लाईन स्टॉप झाली.
तो अभी जो लोग बैठे हैं अपने अपने जगह पर, वो सब लोग खड़े हो जाएंगे, एक दूसरे को धक्का नहीं लगाएंगे, लेकिन अपने अपने जगह पे खड़े हो जाएंगे.
मग मी तिथेच थांबलो गाभाऱ्यामध्ये.
आगे किसी को धक्का। महोत्सव की. और दर्शन के लिए आप आते रहिए, कोई प्रॉब्लम नहीं, आप नीचे जाके वापस ऊपर आ सकते हैं, लेकिन ये जो दर्शन का फ्लो है ये चलते रहेगा, कोई यहाँ पर रुकेगा नहीं. हरे कृष्ण. और जिसको डांस करना है धूमधाम से, कीर्तन मंडप पे डांसिंग कीर्तन शुरू है, नहीं मंदिर के सामने जहाँ हमारी गाय रहते हैं, जहाँ एलईडी लगा हुआ है, वहां पर हमारे श्री गौचरण प्रभु बड़े जोर से कीर्तन करने वाले हैं. डांसिंग कीर्तन वहां नीचे होगा, जिनको डांसिंग कीर्तन करना है नीचे जाके करना है, और बाकी यहाँ सब लोग दर्शन करते आगे.
जय जय श्री राधे श्याम. श्री कृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव की, श्री कृष्ण भगवान की, श्री वृंदावन धाम की. यशोमती नंदना व्रज नागर गोकुल रंजन काना.
Yasomati Nandana Vrajavar Nagara Gokula Rangana Kaliya Damana Vidhana. Amal Hari Nam Amiya Vilasa.
आरती झाली ना मग नाचायला सुरुवात केली. मग आम्ही पण सामील झालो ते नाचायला आणि खूप एन्जॉय केलं.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.